मित्रांनो बघा, प्रशांत शेट आहेत पिंपोडचे आणि ही खाली काढतच नाही गाडीतनं वासरू.
घरापासून निघाला की बसतोच.
हा हा
आता पळायला जाईल तेव्हा, पळायला जाईल तेव्हाच खाली उतरावा.
मग तोपर्यंत उतरवायचं नाही, गाडीतच असतो काय?
नाही नाही, गाडीतच. थारच्या मैदानाला बी गेलो ना, तिथून तिथून बसून खोट गेलो.
हा हा होय.
हो.
थारला बी गेला होता का?
हो, जिंकला, गट काढलेला की.
गट काढलेला.
19व्या फेऱ्यात पळालेला.
मग टू व्हीलरचा मानकरी.
हो, टू व्हीलरचा म्हणतो.
काय नाव आहे?
त्याचं नाव भैरव आहे.
आणि कोणाचा आहे खोंड?
हे पहलवान सचिन शेलार एक यांचा आहे.
हा हा हा. मित्रांनो बघा, अशी सवय पाहिजे. म्हणजे घरनं निघाला की डायरेक्ट गाडीत बसतोय आणि निवांत. बघा, कासरं बिसरं किती एकदम ढिल्लं बांधलेलं आहे इथं. अशी सवय असल्यावर त्याची रेस्ट बी होती. आणि जे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान होतं त्या मैदानात गट विजेता आहे, टू व्हीलरचा मानकरी.
लकी बरोबर, लकी बरोबर.
नाव काय म्हणलं?
भैरव.
ह्या आपल्याला लकी बरोबर.
हो, मोठ्या लकी बरोबर.
बघा, एवढ्या मोठ्या बैलाबरोबर पळाला आणि टू व्हीलरचा मानकरी झाला.
शामभाऊच्या.
मित्रांनो, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. कसा आहे छोटा पॅकेट बडा धमाका आणि पळ ही तसाच. काल कोरेगावच्या मैदानात सुद्धा जबरदस्त कामगिरी आणि फॉर्च्युनरच्या एवढ्या गोंधळात त्यानं टू व्हीलरचा मानकरी झाला आहे आपला लकी शेडबरोबर. जबरदस्त खोंड येणाऱ्या काळात आगामी वादळ.